नमस्कार. आजपासून आपण स्वामी श्री सवितानंदजी लिखित ओंजळीतील चंद्र श्रीमद भगवद्गीता रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्य हा ग्रंथ ऐकणार आहोत. या ग्रंथाचं संपादन, संकलन आणि पुनर्लेखन केलेलं आहे सौ सरलाताई कापुरे जगदाळे यांनी. या ग्रंथाचं प्रकाशन केलेलं आहे प्रकाश पर्व प्रकाशन, Gujrat. प्रथम आपण अर्पण पत्रिका ऐकूयात. श्री स्वामी सवितानंदजी म्हणतात की आम्ही अतिशय सद्भागी, मागच्या जन्माचं पुण्य की आम्हाला अशा अनेक साधू संतांचं दर्शन झालं आहे आणि जे खरोखरच वंदनीय महापुरुष होते. त्यापैकीच एक जोगळेकर बाबा, परमपूज्य ब्रह्मलीन संत श्री महादेव जोगळेकर, बडवाहा, मध्य प्रदेश, ज्यांनी आम्ही लहान असतानाच गीतेचा बारावा अध्याय शिकवला. त्यांच्या प्रवचनाचे काही शब्द अजूनही आमच्या कानात गुंजतायत. त्यांचं समर्पक वर्णन फक्त दोन शब्दात, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ. आणि ज्यांनी आम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय शिकवला आणि शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी जीवनाच्या कालावधीत स्वतःच्या पुत्रांइतकाच कसलाच भेदभाव न करता माता पिता तुल्य मायेची पाखर घातली, ते कर्मनिष्ठ परमपूज्य स्वर्गीय प्रल्हाद दत्तात्रय पाठक आणि सौ स्वर्गीय शकुंतला प्रल्हाद पाठक, बेटावद, जिल्हा धुळे यांच्या पावनस्मृतीस अर्पणमस्तू. स्वामी श्री सवितानंदजी. ह्याच भागात आपण प्रस्तावना पण ऐकणार आहोत. ही प्रस्तावना लिहिलेली आहे स्वामी गोविंद देवगिरी यांनी. गीतेचं चांदणं. श्री हरिही. स्वामी श्री सवितानंद यांचे ओंजळीतील चंद्र श्रीमद भगवद्गीता रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्य हा ग्रंथ खरोखरीच विविध सौंदर्यांनी वितरलेला आहे. मग त्यात भाषा सौंदर्य हे आकर्षक असून महर्षी व्यासमुनींनी उद्धृत केलेल्या असंख्य सौंदर्यपूर्ण विविध रंगी रांगोळींची अत्यंत कलात्मक पद्धतीने त्यांची गुंफण करीत भगवद्गीतेचा बहुआयामी रंगपूर्ण असा पटच वाचकांच्या हाती देत स्वामीजींनी मोठं गीता कार्य साधलेलं आहे. हे साधताना आपल्या या रमणीय ग्रंथाला ओंजळीतील चंद्र हे देखणं शीर्षक देऊन स्वतःच्या ठाई वसलेली रसात्मकता आणि लालित्य यांचा अनुपम प्रत्यय घडवलेला आहे. मूलतः भगवद्गीता हा ग्रंथ अक्षय आणि अक्षर असा आहे. ते त्यातील घटना आणि प्रसंग यामुळे नाही आहे, तर सामाजिक जीवनातील विविध पैलूंवर व्यासमुनींनी प्रतिपादन केलेली शब्दसुमनं मनाचा ठाव घेऊन वाचक आपली जीवन वाटचाल कशी सावध, सजग आणि संयम राखून करावी याचं सहज मार्गदर्शन लाभतं. समाजात तथाकथित कितीही विद्वान आणि बहुआयामी मंडळी असली तरीही ती महर्षी व्यासांच्या पुढे बालकच आहेत. आणि मग त्या महर्षींनी तेजोमय, धवल अशा चंद्ररूपी भगवद्गीतेची केलेली मांडणी ही अनेक मंडळींनी आपल्या आवाक्यात ओंजळीत सामावण्याचा प्रयत्न करूनही त्याचे अनेक कंगोरे, त्याचे अनेक किनार या आपल्या इवल्याशा ओंजळीत सामावणं कदापिही शक्य नाही. तीच सल स्वामीजींना सतत टोचत असल्यामुळे त्यांनी फक्त गीतेतील रचना आणि आशय सौंदर्ययुक्त चंद्र आपल्या ओंजळीतून पकडून तो वाचकांच्या हाती सोपवलेला आहे. भगवद्गीतेबरोबरच रामायण ही देखील एक अजय अमर अशी कलाकृती आहेच आहे, परंतु या दोन्हीही कलाकृतींमधून सहजपणे लाभणारे संदेश म्हणजेच कर्तव्य आणि धर्म याबाबत महत्त्व विशद केलं जातं. त्यातही भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांची प्रमुख भूमिका ही एखाद्या कॅलिडोस्कोपसारखीच आहे. जो जसा त्या व्यक्तिरेखेकडे बघेल तसंच भगवंत त्याला भावतात आणि तीच प्रतिमा हृदयपटलावर कायम स्थिरावते. अशा प्रकारे विविध रूपांनी घडवणारे भगवान श्रीकृष्णांचं दर्शन हे सामाजिक साहित्याच्या विविध दालनातून वाचकाला फिरवून आणताना रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्याचं विलोभनीय दर्शन घडतं. त्या दर्शनाने व्यक्ती मोहात पडताना अठरा अध्यायातील प्रत्येक अध्यायात दिसणारं दर्शन हे चढत्या श्रेणीतील असून त्याचा आस्वाद घेण्यासाठी मन आतुर आणि उत्सुक होतं. हेच व्यासांच्या लेखणीचं सामर्थ्य आहे, हे मानायलाच पाहिजे. सर्वसामान्य मनुष्य जर या व्यक्तिरेखा आणि कथावस्तूंच्या सहजपणे प्रेमात पडून त्यातील साहित्यानंदाचं गुणगान गातो, तर मग स्वामी सवितानंदांसारखे बहुआयामी व्यक्तिमत्व त्या कथावस्तूच्या परिशीलनाने नेमके बारकावे, सौंदर्यस्थानं यामुळे प्रमोदित होणं साहजिकच आहे. त्यासाठी लागणारी सौंदर्यदृष्टी स्वामीजींच्या लेखन आणि वक्तव्यातून अनेकांनी अनुभवलेली आहे. वाचक किंवा श्रोते यांच्याशी संवाद साधण्यासाठी लागणारा एक विशेष गुण म्हणजेच निरीक्षणानुसार सुलभ, सहज आणि सालंकृत असं प्रकटीकरण ही किमया स्वामी सवितानंदांना लाभलेली आहे.
त्यामुळेच त्यांच्या या ओंजळीतील चंद्रामधून स्वामीजींचं ललित लेखक म्हणून घडणारं दर्शन या ग्रंथाच्या यशाचं मूळ गाभा मानायला पाहिजे. भगवद्गीतेसारख्या ग्रंथावर लेखन करताना त्यातील सौंदर्य टिपताना उदात्त सौंदर्यदृष्टी, जाणीव आणि अचूक सौंदर्य स्थळाचं स्थान ज्ञात असल्याशिवाय ग्रंथपूर्तता होणं अशक्यच आहे. त्यासाठी तेवढा आवाका आणि भाषाशास्त्रीय अध्ययन अत्यंत आवश्यक अंग आहे, ज्याचा स्वामीजींनी आपल्या प्रस्तुतच्या लेखनात परिचय करून दिलेला आहे. रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्य यातील रचना आणि आशयापेक्षा वेगळ्या दृष्टीने स्वामींनी दर्शवलेलं सौंदर्य म्हणजेच व्यासांनी प्रसंग, घटना, वातावरण या सर्वांना अनुकूल अशी भगवान श्रीकृष्णांची विविध नावं प्रस्तुत करून समयोचितता साधलेली आहेच आहे, पण त्यातील बारकाव्यांचं अचूक निवेदन स्वामीजींनी आपल्या संपूर्ण ग्रंथात करून भगवद्गीतेच्या सखोल अध्ययनाचं मार्मिक दर्शन घडवलेलं आहे. स्वामीजी बहुआयामी गुणांमुळेच प्रस्तुतचा ग्रंथ विलोभनीय आणि आगळा वेगळा ठरतो. स्वामीजींच्या ग्रंथातील सौंदर्याची प्रचिती देताना प्रस्तावनातच संपूर्ण ग्रंथाचं प्रकटीकरण करून रसभंग टाळण्यासाठी काही मोजकी स्थानच दाखवायला पाहिजेत, ज्यांच्यामुळे स्वामीजींच्या अद्भुत रसग्रहणाची ओळख होणार आहे. आमच्या ऋषीमुनींचं हृदय कृतज्ञतेने भरलेलं होतं, म्हणून त्यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पाऊस पाडणाऱ्या निसर्गशक्तीलाही देवता मानलेलं आहे. वरुण देवता, इंद्रदेवता ऋषींना कळत होते या पृथ्वीवरचं जीवन सूर्यामुळे आहे, म्हणून त्यांच्यासाठी सूर्य अग्नीचा गोळा नव्हता. आकाशात दिसणाऱ्या सूर्याच्या पलीकडे चर्मचक्षूंना न दिसणाऱ्या दिव्य सूर्याकडे पाहणारे ज्ञानचक्षू त्यांच्याजवळ होते आणि म्हणून तोही त्यांना ईश्वर स्वरूपच होता. नद्या नद्या म्हणजे वाहणारं पाणी नाही आहे, तर जीवनदायी माता आहे. हे पृष्ठ क्रमांक अठ्ठेचाळीसावावर आहे. सहाव्या अध्यायातील श्लोक तेहतीस, चौतीस आणि पस्तीसमधील रचना आणि आशय सौंदर्य सुंदर आहे. अर्जुन कृष्णाला म्हणतो, हे मधुसूदना, जो हा साम्यरूपी योग तुम्ही सांगितला तो मन चंचल असल्यामुळे नित्य स्थिर राहील असं मला वाटत नाही आहे. विषय आहे मनाच्या चंचलतेचा आणि कृष्णासाठी संबोधन आहे मधुसूदन. मधु, मध, गोड, हवं हवंसं वाटणारं.
असा तो राक्षस अन्य जीवनधारणेसाठी अत्यंत आवश्यक, पण त्याचं प्रमाणाबाहेर सेवन पण प्राणघातक ठरू शकतं. भोज्य पदार्थ गोड मधुर असेल पण विषमिश्रित असेल तर तर ते त्याज्यच आहे. मधु नामाच्या राक्षसाला मारणारा, चिरंतन शांतीसाठी हव्याशा वाटणाऱ्या वस्तूंचा म्हणजेच राक्षसांचा नाश करणारा कृष्ण, अशी असंख्य स्थानं स्वामीजींनी शिंपल्यातील मोत्याप्रमाणे वेचूनच ती सादर करताना कल्पकतेने मोठं भांडार या ग्रंथातून उघडलेलं आहे. संपूर्ण ग्रंथातील भाषा अत्यंत सात्विक, प्रासादिक आणि हृदयंगम असून नीरक्षीर न्यायाने स्वामीजींनी आपल्या लेखन विषयाला अनुरूप अशी रचना आणि आशय सौंदर्य प्रस्तुत करताना सौंदर्याचा सुबकसा गुच्छ वाचकांच्या हाती प्रदान करून मोठं भगवत कार्य आणि मधुर, मधाळ आणि सफल केलेलं आहे. गीतेच्या अभ्यासकांना आणि पठण करणाऱ्यांना हा ग्रंथ एक प्रकारे गीता मार्गदर्शक ठरावा इतका तो चांगला आहे. स्वामीजींच्या अथक प्रयत्न आणि सौंदर्यसृष्टीचा हव्यास यातूनच हे चंद्रवाचे स्वरूप भले ओंजळीत सामावलं नाही तरी त्याचं प्रतिबिंब तरी उपभोगता यावं म्हणून प्रस्तुत केलेलं आहे. स्वामीजींच्या या आगळ्या वेगळ्या योगदानाबद्दल मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. श्री ज्ञानेश्वर पदाश्रित स्वामी गोविंद देवगिरी. पौष शुद्ध अष्टमी, युगाब्द एक्कावन्न एकवीस, दिनांक तीन एक वीसशे वीस.